Смотри, смотри, смотри. О, смотри, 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 идет сюда. Офигеть, сейчас.
नमस्कार, मी Rahul Kulkarni. जगाच्या दृष्टीनं थोडीशी चिंता वाढवणारी बाब, अर्थात इराणची सध्याची अवकाशातली, स्पेशली त्यांची जी लढाऊ विमानं आहेत त्याची क्षमता बघता हा संघर्ष अधिक व्यापक होण्याची शक्यता नाही आहे आणि जर झाली तर त्याचं सगळ्यात मोठं नुकसान हे इराणला होऊ शकतं. कारण अमेरिका आणि इस्रायल हे दोन राष्ट्र की ज्यांचा प्रोवेस, ज्याला सॉफ्टवेअर आणि हार्डवेअरमध्ये खूप चांगला आहे, त्यांच्याकडे लढाऊ विमानं आणि तत्सम लष्करी सिद्धता खूपच चांगली आहे. तर अशा अमेरिकेनं आज इराणच्या 3 आण्विक क्षमता आहे असं म्हणणाऱ्या आणि कथितरित्या इराणनी अणुबॉम्ब बनवण्यासाठी 60 ते 70% त्यांचं ध्येय साध्य केलं आहे असं म्हणणाऱ्या अशा 3 आण्विक क्षमता असलेल्या तळावरती आज जबरदस्त असा हल्ला चढवला आहे. मी हा जबरदस्त हा जो शब्द वापरला त्याचं कारण त्याच्यासाठी जे बॉम्ब वापरले गेलेत ते न्यूक्लिअर क्षमता असलेल्या बॉम्बपेक्षा किंचितसे कमी आहेत. मेजर डिस्ट्रक्शन ज्याला लष्करी भाषेमध्ये आपण म्हणतो, अशी करण्याची क्षमता ह्या बॉम्बमध्ये आहे. आणि म्हणून त्या बॉम्बचे सगळे तपशील आपण समजून घ्यायला हवेत, कारण जग किती संहारक बनत चाललंय आणि हजारो वेळेला ही पृथ्वी स्वतःच्याच महत्त्वाकांक्षेमुळं, स्वतःच्या आर्थिक हितसंबंधामुळं आणि वेगवेगळ्या राजनैतिक धार्मिक कारणामुळं ध्वस्त करण्याची क्षमता मानवानं मिळवली आहे, त्याचं हे उदाहरण आहे. पण त्याच्या आधी आज समजून घेऊ की काय काय घडलंय. डोनाल्ड ट्रम्प यांचं 3.5 मिनिटाचं जे भाषण आहे ते मी आत्ताच ऐकलं आणि त्यांनी सांगितलं की अमेरिका कशी महान आहे. अमेरिकेच्या लढाऊ विमानाने इराणवरती हल्ला चढवला आणि अत्यंत यशस्वीपणे तो हल्ला करून अमेरिकेची सगळी विमानं ही सुरक्षितपणे अमेरिकेच्या हद्दीमध्ये परत आली आहेत. तर त्यांनी काय केलंय, तर अमेरिकेनं 3 अणुस्थळावर हल्ला केला, ज्याच्यामध्ये फोर्डो, नतान्झ आणि इस्फहान ही ती 3 ठिकाणं आहेत. आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितल्याप्रमाणे गेली 3-4 दशकं अमेरिकेचं ह्या तळाकडे लक्ष होतं आणि 60 ते 70% या ठिकाणी आण्विक क्षमता त्यांनी मिळवली आहे असं म्हटलं. आणि मग या हल्ल्यानंतर जर त्यांनी शांततेचा मार्ग स्वीकारला नाही, म्हणजे इराणनी, तर याच्यापेक्षा अधिकचे हल्ले आम्ही चढवू आणि त्याचे परिणाम खूप मोठे असतील असं ट्रम्प महाशयांनी म्हटलंय. आणि एक लक्षात घ्या की मी हा शब्द कथित आण्विक क्षमतेबद्दल बोलतो आहे, कारण अजून कुणीही इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी यांनी पण असं म्हटलेलं नाही आहे अधिकृतपणे की इराणनी त्यांच्याकडे आण्विक बॉम्ब बनवण्या एवढी क्षमता मिळवली. इनफॅक्ट इराणचं तर असं मत होतं की आमची तयारी आहे की या आंतरराष्ट्रीय संस्थांनी आमच्या सगळ्या न्यूक्लिअर फॅसिलिटीज बघाव्या, पण इस्रायल आणि अमेरिकेला पूर्ण विश्वास आहे होता की या ठिकाणी आण्विक बॉम्ब बनवले गेलेत आणि ते प्रचंड धोकादायक आहेत, असं आता डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. पण तो जो बॉम्ब वापरला गेला त्या बॉम्बचे तपशील हे आपल्याला मिलिटरीदृष्ट्या आणि आपल्या देशाच्या समजुतीच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाचा आहे. तो कुठला बॉम्ब वापरला गेला आहे? Mega bomb used in Iran strikes, massive ordnance penetrator used. आणि त्याच्यामध्ये मॅसिव्ह बॉम्ब जो वापरला गेला आहे, ज्याला MOP असं म्हणतात, मॅसिव्ह ऑर्डिनन्स पेनिट्रेटर, म्हणजे जमिनीच्या आतमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये डिस्ट्रक्शन करण्याची क्षमता असलेला बॉम्ब. आणि त्याचे सगळे तपशील मी अमेरिकन संकेतस्थळावरून जेव्हा बघितले तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की जेवढी एखाद्या न्यूक्लिअर बॉम्बची क्षमता असते त्याच्या खालोखाल क्षमता असलेले हे MOP आहेत. त्याचं फुल नाव आहे, पूर्ण नाव आहे GBU 57AB, massive ordnance penetrator. Penetrate करणं म्हणजे आतमध्ये घुसणं. त्याचं वजन किती आहे? 13,600 किलो. आणि असे बॉम्ब हे या तीन ठिकाणी वापरले गेलेत. आणि त्याचा हेतू काय, जे अमेरिकन लष्कराच्या ओपन सोर्समध्ये लिहिलेलं आहे, purpose to destroy deeply buried and hardened target such as खाली भूगर्भाच्या आतमध्ये असलेले अंडरग्राऊंड मिलिटरी बंकर्स एक, न्यूक्लिअर एनरिचमेंट फॅसिलिटीज दोन, किंवा कमांड अँड कंट्रोल सेंटर्स, मुख्यत्वे लष्करी सिद्धता असलेला भाग किंवा ज्या ठिकाणी आपल्याकडे आण्विक क्षमता बनवण्यासाठीची तळ आहेत ते. आणि लक्षात घ्या की भारत आणि पाकिस्तानच्या संघर्षामध्ये ज्या विशिष्ट टेकड्यांचा उल्लेख झाला होता, तर भारतानं सूचकपणे हल्ले केले होते की त्या ठिकाणी, की ज्या ठिकाणी पाकिस्तानची आण्विक क्षमता असलेल्या टेकड्या आहेत आणि त्या भागामध्ये भारताने ते सूचकपणे हल्ले केले होते. त्याचं कारण आता तुमच्या लक्षात येत असेल की आपल्याला तो इशारा द्यायचा होता. अर्थात पुढचा मुद्दा आहे, why it is so called mega bomb. हा मेगा बॉम्ब का आहे? It is one of the largest non nuclear bomb ever developed. आजपर्यंत आण्विक क्षमतापेक्षा तेवढी क्षमता नसलेला पण सगळ्यात मोठा मेगा बॉम्ब बनवलाय अमेरिकेनं, मेगा बॉम्ब. आणि design to penetrate 200+ feet, म्हणजे 60,000 60 मीटरपेक्षा खाली. साधारणपणे असं म्हटलं जातं की 200 ते 300 मीटरच्या दरम्यान इराणनी आपल्या ह्या फॅसिलिटी कथितरित्या उभारायला सुरुवात केली होती. मी हा कथित शब्द पुन्हा का वापरतोय ते तुम्हाला शेवटी सांगेन. So design to penetrate 200+ feet, 60 meter साधारणपणे, of reinforced concrete or earth before detonating. हा बॉम्ब काय करतो? मेगा बॉम्ब खाली जातो 60 फूट आणि 200 फूट तो पिनिट्रेट करतो. कसल्याही पद्धतीचं कॉन्क्रीटचं कन्स्ट्रक्शन असेल तर ते आतमध्ये जातो आणि नंतर तो पुढे काय करतो बघा. It causes massive underground shock waves and collapse internal structures. आणि काय होतं, मी स्वतः कुडनकुलम सारखी सगळी न्यूक्लिअर फॅसिलिटी बघितलेली आहे. ती अंडरग्राऊंड असते मेजर मोठ्या प्रमाणामध्ये, कारण जो त्याच्यासाठी लागणारा इंधनाचा भाग आहे युरेनियम, ते तुम्हाला खूप व्यवस्थित पाण्याच्या आतमध्ये ज्यातनं किरणोत्सर्ग होणार नाही अशा पद्धतीनं त्याची रचना करावी लागते आणि त्याला सगळ्या कॉन्क्रीटचं हाय कॉन्क्रीट, हाय लेवलचं कॉन्क्रीट असतं. आता हा बॉम्ब काय करतो? 200 फूट आतमध्ये जातो आणि वेव्स क्रिएट करतोय. आणि 2 MOPs used in each strike. प्रत्येक ठिकाणी अमेरिकेने जे तीन अणू असलेले, आण्विक क्षमता असलेले जे तळ आहेत त्या ठिकाणी प्रत्येकी असे दोन दोन बॉम्ब 13,600 किलोचे, म्हणजे साधारणपणे 27 किलोचे बॉम्ब त्या ठिकाणी टाकलेले आहेत. If two MOPs were dropped per strike, तर त्याचे परिणाम काय होतील ते पण मी काढले. It implies a high priority fortified targets, likely with layered underground protections. Using two ensures maximum penetration and destruction. First bomb soften or branches the outer layer, second finishes the job. बघा, हे अमेरिकेने कसं केलंय. एक बॉम्ब त्यांनी टाकला, त्यानंतर ते जे वरचं स्ट्रक्चर होतं ते ढिलं झालं असावं किंवा त्यांनी पण मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं असावं. दुसरा बॉम्ब लगत पडला आणि त्यांनी मग उर्वरित सगळं काम जे अमेरिका आणि इस्रायलला अपेक्षित होतं ते केलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी वेव्स क्रिएट केलेले आहेत आणि मग एकानंतर एक तिथे असलेले जे काही फॅसिलिटी, जे स्ट्रक्चर असेल ते पडलं गेलं. आता इथे why would MOPs be used in Iran? Possible targets: nuclear facilities like Fordow or Natanz, deep underground, IRGC command centers, missile or drone production, storage sites in fortified bunkers. आणि या सगळ्याचे जे परिणाम होत आहेत ते तर सांगितले. हे कशासाठी केलं गेलं? तर जे काही कथितरित्या इराणनी त्या ठिकाणी न्यूक्लिअर क्षमता आपली उभारलेली आहे त्याच्यासाठी. जग एका वेगळ्या पद्धतीच्या संघर्षाकडे जाऊ शकतं जर इराणनी अमेरिकेला प्रत्युत्तर द्यायचं ठरवलं, चीननी काही वेगळी भूमिका घेतली, रशिया जो स्वतःच युक्रेनच्या संघर्षाबरोबर सध्या गुंतलेला आहे त्यांनी काही वेगळा स्टँड घेतला आणि दुर्दैवाने ह्यापैकी कोणीही न्यूक्लिअर बॉम्बचा प्रत्यक्षामध्ये उपयोग केला तर जग हे तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्याकडे जाऊ शकतं. तुर्तास मला वैयक्तिकरित्या अशी शक्यता दिसत नाही. त्याचं मुख्य कारण इराणची असलेली, जरी हा देश ऑस्ट्रेलिया आणि फ्रान्स ह्या दोन देशाच्या भूगर्भा एवढा मोठा, 90 कोटी लोकसंख्या असलेला, 19 कोटी लोकसंख्या असलेला एक प्रगत राष्ट्र असलं तरीसुद्धा या राष्ट्राची स्वतःची जी लष्करी सिद्धता आहे ती मर्यादित आहे. त्यांच्याकडे 1000पेक्षा अधिकचे बॅलिस्टिक आंतरखंडीय हल्ला करू शकणारे क्षेपणास्त्र आहेत, पण त्यांना अधिक मर्यादा आहे. अमेरिका आणि इस्रायलच्या ताकदीपुढं इराण खूप छोटा पडेल. कोणताही इस्लामिक राष्ट्र अमेरिकेच्या विरोधामध्ये जाण्याचं धाडस करणार नाही. मुद्दा एवढाच आहे, या संघर्षामध्ये आत्ता पुढे काय होऊ शकतं, जर इराणनी ह्या संदर्भातली काही वेगळी भूमिका घेतली तरच जग जे आहे ते तिसऱ्या महायुद्धाच्या संघर्षाकडे जाईल. आपलं ह्या प्रत्येक गोष्टीकडं खूप बारकाईने लक्ष आहे आणि म्हणून हे व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत जाऊ द्या आणि खूप बारकाईने बघा. थांबूया आपण. Thank you.